मित्रांनो, मी Vishal Holkar तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ थंबनेल तुम्ही पाहिलाच असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप खास आहे माझ्यासाठी, कारण की आज माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. स्वामी कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने हे सगळं शक्य झालेलं आहे मित्रांनो. तर प्रथमतः मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही जे माझ्या चॅनलला प्रेम दिलं, सहकार्य दिलं, त्याबद्दल मी तुमचा सगळ्यांचा मनापासून ऋणी आहे. मित्रांनो, असंच तुमचं प्रेम माझ्या पाठीशी सदैव राहो. मित्रांनो, तुमच्या सपोर्टची आणि सहकार्याची मला आवश्यकता आहे, तर तुमचं सहकार्य मला कायमस्वरूपी मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो मित्रांनो. कारण काय मित्रांनो, युट्यूबर बनणं हे सगळ्यांचं स्वप्न असतं आणि ते छोटंसं स्वप्न मी पण माझ्या उरात बाळगलेलं आहे आणि त्यानुसार मी प्रयत्न करतोय मित्रांनो. प्रयत्नाला नक्कीच यश येईल मित्रांनो. या सगळ्यांमध्ये मला माझ्या बायकोचं मोलाचं सहकार्य लाभलं, कारण की मी फक्त व्हिडिओ बनवतो म्हणजे मी फक्त व्हिडिओ रेकॉर्ड करतो, ती एडिटिंग करणं, त्याला थंबनेल देणं, त्याला टॅगिंग करणं, हे सगळं काम माझी बायको करते. कारण की तीच माझ्या पाठी लागली होती कोरोनापासून की तुम्ही व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा, तुम्हाला छान बोलता येतं. पण मी दुर्लक्ष करत होतो, पण तिने जबरदस्ती करून मला व्हिडिओ सुरू करण्याला भाग पाडलंच. तर मित्रांनो, तिचे पण मनापासून आभार, कारण की खरी तर तीच आहे, मी तर काहीच करत नाही. मी फक्त येतो, कॅमेरा ती चालू करते, मी बोलतो आणि ती रेकॉर्ड करते. तर खरं सहकार्य श्रेय हे तिचंच आहे, तर तिचे पण मनापासून आभार. मित्रांनो, मराठीत बोलतात ना, प्रयत्न वाळूचे कंद रगडिता तेलही गळे. तर मित्रांनो, प्रयत्न करत राहा. हे थोडी ना तुम्ही काही पैसे खर्च करून काही केलेलं आहे. एक युट्यूब प्लॅटफॉर्म आहे, त्यावरती जाताय तुम्ही, व्हिडिओ रेकॉर्ड करताना पाठवताय. तर मित्रांनो, प्रयत्न करत राहा. सक्सेस मिळाला तर वेल अँड गुड, नाही तर नाही. आपलं असं काही गेलेलंच नाही ना की त्या गोष्टीचं आपण दुःख करत बसणं की मी लाखो रुपये लावलेले आहेत आणि एक बिझनेस उभा केलेला आहे आणि त्या बिझनेसमध्ये मला लॉस झालाय, त्याच्यामुळे माझे खूप बेकार आहे. मित्रांनो, लॉस होण्यासारखं काहीच नाही, कारण की इथे आपण का पैसा लावलेला नाहीये की वेगळं काय असं केलेलं आहे. अँड्रॉइड मोबाईल तर सगळ्यांकडे असतो, आपल्याकडे सगळ्यांकडे एक टॅलेंट असतं. आपण आपल्या स्वतःला आजमावून बघायला काय हरकत आहे. जर यश मिळालंच तर तुम्ही गगनाला स्पर्श कराल, नाहीतर नाही. म्हणून मित्रांनो सांगतो की एक फावला वेळ असेल तर तुम्ही पण ट्राय करत जा, व्हिडिओ बनवत जा आणि अपलोड करत जा. काय माहिती कधी कोणाला काय भेटू शकतं. कारण की बोलतात ना, प्रत्येकाचं नशीब हे पातेऱ्यामध्ये असतं. तसं तुमचं पण नशीब कुठेतरी पातेऱ्यामध्ये असेल आणि तो वाऱ्याने पातेरा उडाला तर ते नशीब उजळायला टाइम लागणार नाही मित्रांनो. तर तुम्ही प्रयत्न करत राहा, तुम्ही पण प्रयत्न करा, तुम्ही पण व्हिडिओ बनवा. आमच्यासारखे लोक तुम्हाला सपोर्ट करतील. मी पण तुम्हाला लाईक करेन, कारण की मी सगळ्यांनाच लाईक आणि सबस्क्राईब करत असतो. एखादा Marathi YouTuber जर युट्यूबवरती व्हिडिओ टाकत असेल तर त्याला मी सबस्क्राईब करतो. मी कुठल्या युट्यूबरला बोललेलो नाही की मला सबस्क्राईब करा म्हणून, पण माझा प्रयत्न चालू आहे. तुमच्यासारखे सर्वसामान्य लोक मला सबस्क्राईब करतायत, मला चालना देतात, मला प्रेरणा देतात मित्रांनो. तर माझं तुम्हाला नक्की सांगणं असेल की तुम्ही पण व्हिडिओ बनवा.
काही फरक पडत नाही, कारण की लोक तुम्हाला काही दिवस हसतील, हसल्याने काहीच फरक पडत नाही, कारण की हसणारा कधी पोचत नसतो. तुम्ही काही केलं तरी तुम्हाला लोक हसणार आहेत आणि काही नाही केलं तरी हसणार आहेत. त्याच्यामुळे निर्लज्ज म्हणा, मी सांगतो तुम्हाला, काही फरक पडत नाही आणि पुढे जा. तर मित्रांनो थोडं जास्तच झालेलं आहे, बोलतात ना ज्ञानी बाबासारखा मी तुम्हाला ज्ञान देत चाललेलो आहे. तर मित्रांनो आता आपण आपल्या फॅमिलीला घेऊन जाणार आहोत बाहेर हॉटेलला, कारण की एक छोटंसं त्यांना एक ट्रीट देणार आहोत आपण. तर मित्रांनो हॉटेलमध्ये पण जाणार आहोत आणि एक छोटीशी शॉपिंग करायची आहे मला, ती शॉपिंग पण करूया मित्रांनो. तर चला मित्रांनो भेटूया पुढे. मित्रांनो आता आपण निघूया. अपर्णा झालं का? ये ना लवकर. चला चला तर मित्रांनो आता आपण निघूया, भेटूया पुढे व्हिडिओमध्ये. मित्रांनो आता आपण पोहोचलो द्वारकादास श्यामकुमारच्या समोर. आता आपण गाडी पार्क करून आतमध्ये गेलेलो आहेत. मित्रांनो इथं आपण आता शर्ट पीस घेणार आहोत, कारण आपले शर्ट्स खराब झालेले आहेत. तर पाहू शकता आपले शर्ट पीस घेऊन झालेले आहेत. आता आपण चाललेलो आहे शिवराज ढाबा, अक्का मसूर कराड स्पेशल. तर मित्रांनो समोरच शिवाजी महाराजांची सुंदर अशी मूर्तीचं आपण दर्शन घेतलेलं आहे आणि आता पुढे आपण आतमध्ये गेलेलो आहोत. एक कॉर्नरला टेबल खाली होतं, तिथं आपण बसून घेतलेलं आहे आणि वेटर पण लगेचच झाला, त्याला आपण ऑर्डर दिलेली आहे. पुढे विचार करतोय का ऑर्डर द्यायची आहे. आपण त्याला 2 मसाला पापड, अक्का मसूर आणि पनीर मसाला सांगितलेला आहे. तर मित्रांनो मसाला पापड आलेला आहे, तुम्ही पण या खायला, मी पण खातोय, नाहीतर बोला तुम्हाला बोलवलं नाही म्हणून. तर मित्रांनो आपली ऑर्डर पण लगेचच आली पाठोपाठ, त्यामुळे पापड काय आपला खाऊन झाला नाही. मित्रांनो बघू शकता तुम्ही खूप सुंदर असं अक्का मसूर आणि हे हॉटेल अक्का मसूरसाठी फेमस आहे. आणि तुम्ही त्यांची रोटी पण बघू शकता, खूप मोठी रोटी भेटते इथे. चला मित्रांनो मी पण खातोय, तुम्ही पण खायला या. फटाफट फटाफट आपण जेवतोय. सुंदर असं टेस्टी जेवण आहे. सावी पण खाते आणि फुटी पण तिकडे खातोय. अपर्णा दिसत नाहीये, अपर्णा व्हिडिओ करते. मित्रांनो सावीला गुलाबजाम आवडतात, म्हणून आपण गुलाबजाम पण मागवलेले आहेत. फुटे गुलाबजाम खात नाही, पण त्याला ते तोडायला खूप आवडतात. तो कसा करतोय, तोडतोय. त्या हातातून मी चमचा खेचून घेतला, कारण की तो खराब करत होता. तो खात नाही, गेला तोंड वाकडं गेलं त्याने, साईडला गेला. सावी बघा कशी माझी गुलाबजाम खाते, तिला खूप आवडतात गुलाबजाम. कशी खाते का मित्रांनो, तुम्ही कधी आलात तर तुम्ही पण ट्राय करा वाघोलीमध्ये शिवराज ढाब्यामध्ये जेवायला, खूप छान जेवण भेटतं इथे. मित्रांनो माझं जेवण झालेलं आहे, आता मी गुलाबजाम खातोय, तुम्ही पण गुलाबजाम खायला या. जेवण झाल्यानंतर गोड खावं.
अपर्णाला तिथं अपर्णा नको बोलली. आता आपण बिल पेड करूया आणि निघूया. मित्रांनो, आता आपला काढा गोळा काढलेला आहे आपण, त्याला किक मारूया न निघूया घरी. सावी पण बसलेली आहे बघा ती. तर आता आपण निघूया घराकडे. मित्रांनो, आता आपण घरी आलेलो आहोत. तुम्ही सर्वांनी जे मला सहकार्य केलं त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा मनापासून मी आभार मानतो. पुढे आपल्या युट्यूब फॅमिलीला काय सांगशील?
Thank you माझ्या डॅडीला 1K subscriber पूर्ण करायला. असंच सपोर्ट करत राहा, मग माझे डॅडी नवीन नवीन ब्लॉग घेऊन येतील. Thank you.
तर मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
बाय.